परवाना शुल्क वाढवल्याने छत्रपती संभाजीनगरमध्ये परमिट रूम चालकांचा संप, सहाशे पेक्षा अधिक व्यावसायिक बंदमध्ये सहभागी. शासनाकडून परमिट रूम मधील मद्य विक्रीवर दहा टक्के व्हॅट टॅक्समध्ये तर परमिट रूम परवाना दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस नूतनीकरण शुल्कात पंधरा टक्के वाढ करण्यात आली आहे. शासनाने केलेल्या दरवाढी विरोधात छत्रपती संभाजीनगर जिल्हा हॉटेल आणि रेस्टॉरंट मालक संघटनेच्या वतीने आज बंद पुकारण्यात आला. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा बंद पाळण्यात येणार असल्याचं संघटनेच्या वतीने सांगण्यात आले. या बंदमध्ये जिल्हाभरातील जवळपास सहाशे पेक्षा अधिक व्यावसायिक सहभागी झाले. यावेळी महाराष्ट्र व्हॅट टॅक्स धोरणाचा निषेध नोंदवत दरवर्षी वाढणारा परवाना नूतनीकरण शुल्क रद्द करा, मद्य विक्रीतून शासनाचा महसूल वाढवण्यासाठी मद्य निर्मितीवर टॅक्स लागू करण्याची आग्रही मागणी यावेळी करण्यात आली.
संप पुकारण्यामागचं नेमकं कारण काय आणि तुमच्या मागण्या काय?
दोन दोन गोष्टी आहेत आमच्या की जी लायसन्स फी दरवर्षी दहा टक्क्यांनी सरकार वाढवत आलेला आहे इतक्या वर्षापर्यंत, ह्या वर्षी त्यांनी पंधरा टक्के वाढवलेली आहे, तर ती पाच टक्के त्यांनी कमी करण्यात यावी, तो एक मुद्दा आहे आमचा. कारण की दहा टक्के फीज वाढू शकते हे हायकोर्टाचेच ऑर्डर्स आहेत. आणि दुसरा राहिलेला प्रश्न वनचा आणखी एक आहे की वॅट जे पहिले झिरो टक्के होतं खूप वर्षापासून, ते गेले सहा सात वर्षापूर्वी पाच टक्के करण्यात आलं होतं आणि दोन हजार नोव्हेंबर तेवीसमध्ये त्यांनी पाच दहा टक्के केलं, जे की आम्ही कस्टमरकडनं घेऊन गव्हर्नमेंटला पे करायचं असतं. पण लोकांमध्ये एवढी अवेअरनेस नाही आहे. जसं जी एस टीला लोक सामान्य माणसं विरोध करतात, तसं वॅटला पण विरोध करतात, ते देत नाही म्हणतो आम्ही शेवटी आम्ही आमच्या मार्जिनमधनं ते भरतोय सध्या गव्हर्नमेंटला, ज्याच्यामुळे आमचं मार्जिन खूप झिरो कमी झालेलं आहे आणि आम्ही लायसन्स रिन्यू करू नाही शकत किंवा सर्व्हाइव्ह होऊ शकत नाही. त्याच्यामुळे निषेध म्हणून आम्ही बंद ठेवलं आहे आजच्या, की सरकारने जागा व्हावं आणि आमच्या दोन मागण्या मान्य कराव्या.
तुमच्या दोन मागण्या,
आणि जी वॅट लावते दहा टक्के, आमचं म्हणणं आहे की तुम्ही नव्वद टक्के म्हणजे शंभर टक्क्यांमध्ये नव्वद टक्के लोक दारू वाईनशॉपवरून घेतात, जे की एफ एल टू आहे, आणि परमिट रूममध्ये फक्त हार्डली पाच टक्के लिकर सेल होतो. तर तुम्ही पाच टक्के दहा टक्के लोकांकडनं तुम्ही जे दहा टक्के टॅक्स घेता, तुम्ही तो फर्स्ट पॉईंटला जर घेतला point five percent point two five percent, तर याच्यापेक्षा मल्टिपलमध्ये त्यांना रेव्हेन्यू जास्त मिळेल, फर्स्ट पॉईंटला मिळेल, दारू विकायच्या पहिले मिळेल. नव्वद टक्के वाईन शॉपवरतून सेल जो होतो त्याला वॅट मिळ लागत नाही, वॅट वसूल केला जात नाही आणि फक्त दहा टक्के लिकर सेलमधून वॅट जमा केला जातो.
हो, असं जे संप सुरू आहे याच्यामध्ये किती अं, बार चालक यांचा संपामध्ये किती सहभागी?
शंभर टक्के औरंगाबाद शहरामध्ये जिल्ह्यामध्ये जवळपास साडेसहाशे लायसन्स आहे, त्यापैकी शहरामध्ये अडीचशे ते पावणे तीनशे लायसन्स आहे. आज सगळे बंद आहे, आज कोणी व्यवहार करणार नाही आहे आणि शासनाला हे कळेल, ऑनलाईन पद्धत असते रोजच्या सेलची, त्यांना कळेल की आज परमिटमधून सेल झालेला नाही आहे.
संपाची मर्यादा किती वाजेपर्यंत असते?
जवळपास पूर्ण शा राज्यामध्ये बारा ते पंधरा माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत लोकांनी बंद पुकारलेला आहे, ज्याच्यामध्ये काही लोकांनी फुल डे ठेवलेला आहे, काही लोकांनी पा सकाळी अकरा ते पाच ठेवलेला आहे, पाच वाजेपर्यंत.
किती वाजेपर्यंत बंद आहे?
जसं संभाजीनगर शहर पाचपर्यंत बंद आहे, बाकी काही जिल्हे पूर्ण दिवस बंद आहे.
काय सर आपलं?
तुमचं नाव आणि परिचय.
शिवाजी पाटील, अध्यक्ष, Aurangabad district hotels and restaurant owners association.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.